आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Rutuja Nandkumar Patole या मुलीने दहावीच्या परीक्षेत 74 गुण प्राप्त करून यश संपादन केले असून वेजेगाव येथील दाजी पाटलोजी विद्यालय तसेच या विद्यालयाचे वर्गशिक्षक देवकर MM सर यांच्याकडून मिळालेल्या मार्गदर्शनाच्या आधारावर ऋतुजा हिने आपल्या वडील नंदकुमार महादेव पाटोळे व आई वैशाली नंदकुमार पाटोळे त्याचसोबत गावाचेही नाव उज्ज्वल केले असल्याने दहावीत 74% मार्क पटकावल्यामुळे तिला व तिच्या शाळेतील शिक्षकांना व तिच्या पालकांना या यशाबद्दल वेजेगावचे सुपुत्र लोकशाही 2447 हाऊस न्यूज चॅनेलचे संपादक मनोज तुकाराम यादव बाबा यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परळी वैजनाथ येथे घडलेल्या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद. दिनांक 16/5/2025 रोजी लिबोटी परळी वैजनाथ इथे शिवराज नारायण दिवटे वय 18 वर्षे या मुलावरती मुंडे गँगच्या 20 मुलांनी अमानवीय प्रकारे मारहाण करून त्याचे हातपाय तोडण्यात आले. हा हमला त्याला जीवे मारण्याच्या उद्देशाने करण्यात आला होता. याबाबत त्याच्या मित्राने संभाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत या मारहाण झालेल्या प्रकरणाची तक्रार देण्यास गेला असता त्यालाही 16/5/2025 रोजीच्या प्रकरणातील आरोपी टोळी मोरक्या वाल्मिकी कराड यांचा मुलगा आदित्य बाबासाहेब गीते व सचिन विष्णू मुंडे यांच्यासह इतर 2 व्यक्तीने योगीराज अशोक गीते याला अमानुषपणे मारहाण केली व त्यालाही मारहाण करण्याची व्हिडिओ क्लिप समोर आलेली आहे. योगीराज गीते हा ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात गेला असताना त्याची तक्रार घेऊ नये यासाठी वाल्मिकी कराडचा छोटा मुलगा गणेश वाल्मिकी कराड याने पोलीस स्टेशन परळी येथे कॉल केला होता. त्यामुळे तेथील ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेतली गेली नाही. 4 आरोपी काल झालेल्या दिवटे प्रकरणातील आहेत याची पार्श्वभूमी यावरून समोर येताना दिसते. कारण पूर्ण बीड जिल्हा रक्षणकर्ती न्यायपालिका किती भ्रष्ट आहे या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी म्हणून व्यवस्थेला ढाब्यावर बसवण्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. याविषयी राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांनी मीडियासमोर मोठ्या मनाने तर सांगितले की गुन्हेगारांना भूमा देणार नाही, परंतु दुसरीकडे हे गुन्हेगार रोज सर्रासपणे दहशत माजवण्याचे काम करत आहेत. आमच्या विश्वस्तांकडून परळी वैजनाथ येथून मिळालेल्या माहितीच्या आधारे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.